पाणी घातलंय. नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? सर्व यूट्यूब मंडळींना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. वर्ष सुखमय आनंदमय जावो तुम्हाला. तर चला, आज नवीन बनवायची आहे आपल्याला पावभाजी. वेदचं म्हणणं आहे पावभाजी बनवायची आहे, तर आपण पावभाजी बनवूया. तर चला बघा, साहित्य बघूया. हे बघा, आपलं पावभाजीला लागणारं साहित्य बघूया आपण. तर हे बघा, बटाटा, फ्लावर, वाटाणा, हा बीट आणि बारीक कापलेला कांदा, शिमला मिरची, टमॅटो, कोथिंबीर आणि बटर, तेल, आले लसणाची पेस्ट, मीठ, जिरं आणि लाल तिखट, हा पावभाजी मसाला. तर आता बनवायला सुरुवात करूया आपण. हे बनवायलाच वेळ लागतं, हे सगळं तयार करून घ्यायला वेळ लागतो, नाहीतर बाकी लवकर होते पावभाजी. चला आपण आता भाज्या फोडणीला देऊया. ह्या हे घातलं तेल, एक वाटी तेल आहे, अर्धी वाटी तेल घालू याच्यामध्ये. आणि हे छान मस्त जिरं, जिरं छान तडतडलंय, मस्त जिऱ्याचा सुगंध येत आहे. त्यामध्ये घालूया बटाटा, फ्लावर, हा घातला वाटाणा, थोडं थोडं परतवत. अर्धी वाटी टमाटो, थोडा टमॅटो ठेवत आहे. परतून घेऊया छान. हे घालूया बीट, बीटानी रंग छान येतो. तर घालूया लाल तिखट, दीड चमचा घातलाय, आपल्या चवीनुसार घालून घेऊया, आपल्याला पाहिजे असेल तसं. आणि मीठ, मीठ चवीनुसार, लागलं तर नंतर मग घालता येतं. छान परतून घेऊया. आणि हा पावभाजी मसाला, मसाला एक चमचा.
परतून घेतले. थोडी कोथिंबीर पण आताच घालून घेते याच्यामध्ये. आणि हे घेतलं बटर. हे बघा, छान असं मस्त परतून घेतलंय. हा एक मेजरमेंट कप पाणी घालूया, एक कप भर. खूप पाणी झालं तर खूप वरती वरती येईल ते. आता झाकण बंद करून दोन शिट्या होऊन द्यायच्या. दोन शिट्या होऊन देऊया. पावभाजी आपली छान शिजत आहे. तर चला, नवीन वर्ष खूप छान तर आहेच, पण जुन्या वर्षामध्ये खूप मला काही मिळालेलं आहे. तर खूप आठवणी आहेत जुन्या वर्षामधल्या. पहिली गोष्ट तर छान मस्त नातू आलेला, तर त्याच्यामुळं खूप आनंद झालेला होता. तर त्याच्यानंतर तुम्ही सर्व यूट्यूब मंडळी माझ्या जीवनामध्ये आलेत, तर त्याचा मला खूप आनंद आहे. त्याच्यामुळं खूप आनंदमय आहे मी. तुमच्यासोबत रोज बोलते, रोज भेटते, त्याचा मला खूप आनंद वाटतो. तर असेच आनंद भेटो तुम्हाला पण, मला पण. असेच मला सहकार्य करा तुम्ही, सबस्क्राईब आणि लाईक करत जा. चला, आता भाजी आपली शिजली, लगेच दोन शिट्यांमध्ये झाली भाजी शिजली. आता बघूया आपण, मस्त छान शिजली. रंग पण खूप छान, सुगंध तर एवढा मस्त दरवळत आहे, खूप छान. आता हे मॅश करून घेऊया आपण असं. हे असं परातीमध्ये, त्या कुकरमध्ये मला बरोबर करता नाही आलं, असं परातीमध्ये घेतलंय. हे बघा, छान मस्त मॅश झाले. वाटाणे वगैरे फुटत नव्हते ना, शिजले वाटाणे पण ते असे राहत होते. आता बघा मस्त परातीमध्ये छान मस्त झाले बारीक, मस्त मोकळ्या परातीमध्ये. कुकर जर पसरट असला तर त्याच्यामध्ये छान करता येतं. माझ्याकडे हा कुकर होता म्हणून मला याच्यामध्ये काही बरोबर करता आलं नाही, तर मी हे परातीमध्ये काढून घेतले. झाले आपलं छान मस्त मॅच झालं. आता देऊया आपण पावभाजीला फोडणी छान मस्त. छान कढईत आपली आता घालू याच्यामध्ये आपण तेल फोडणी करता. तर आवाज येत असेल, भागवत चालू आहे छान मस्त मंदिरावर, तर भागवतचा आवाज येतो. आणि हे घालूया बटर.
थोडं वर घालायला ठेवूया आपण. बटरनी खूप छान चव येते पावभाजीला. तेल आणि बटर छान तापलंय आपलं. आता ही शिमला मिरची होती ना कापलेली, ही शिमला मिरची या फोडणीला घालूया आणि छान परत छान शिमला मिरची परतवली. आता घालूया याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा. तीन कांदे घेतले होते मी. कांदा छान परतून घेऊया. कांदा छान पर परतून घेतलाय, परतलाय. आता हा उरलेला टोमॅटो घालून घेऊ याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घेऊया. आता घालू याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट, एक चमचा घातली. छान मिक्स करून घेऊया. छान शिजत आलं हे आलं कांदा लसूण मस्त, टोमॅटो शिमला मिरची पण एवढा मस्त सुगंध दरवळत आहे ना याचा. आता हे एकसारखं असं करून घेऊया आपण. आता घालू याच्यामध्ये हे लाल तिखट पहिले घातलं होतं पण आता थोडंच घालते मी लाल तिखट. आणि हा आपला पावभाजी मसाला आणि हे थोडंसं आणि बटर आणि हे कोथिंबीर आणि छान असं परतून घेऊया. आणि हे थोडं मीठ पहिलेच बरोबर झालेलं आहे आणि थोडंसं आता मीठ घालते. छान शिजलं तर कधी पण आता थोडंसं असं मॅश करून घेऊया. शिमला मिरची थोडीशी बारीक बारीक, कांदा वगैरे छान मस्त होऊन गेलंय. आता घालूया हे आपलं पावभाजी मटेरियल, मिक्स करून घेऊया. छान मस्त रंग आलाय. पहिले आधीच खूप पाणी घातलं तर भाज्या छान शिजत नाही. पाणी थोडंसं पहिले आधी कमीच घालायचं कुकरमध्ये. आणि मस्त वर घालूया बटर.
आणि हा उरलेला वरून घालूया मसाला. आता घालूया पाणी. पाणी नाही घातलं तर खूप असं बेसनासारखं होऊन जाईल हलवा घट्ट. नंतर थंडगार झाली भाजी ही की अजून हे होतं, घट्ट होऊन जातं. पाणी घातलंय. तिखट आणि खारट कसं लागत आहे ते मग आपण चवीनुसार तिखट पण वरून घालू शकतो आणि मीठ पण घालू शकतो. पाणी लागेल याला. छान मस्त गरम पाणी करून घेतलंय. खूप झाली, थोड्या थोड्या भाज्या करून भाजी खूप झाली. थोड्या वेळ शिजून देऊया भाजीला. बटर. ही झाली आपली पावभाजी तयार. मस्त छान, किती छान सुरेख रंग दिसत आहे, मस्त सुगंध पण छान सुटलाय. छान मस्त झाली भाजी. तुम्ही पण बनवा अशी भाजी, मस्त खूप छान मस्त सोपी आहे बनवायला. फक्त म मटेरियल तयार करायलाच वेळ लागतो, नाही तर सोपी आहे ही पावभाजी. आता हे घेतले पाव मस्त, हे मस्त घालू याच्यामध्ये बटर. बटर छान गरम झालंय, त्यामध्ये असा पाव गरम करून घेऊया. वेद गरम करत आहे पाव आता छान मस्त झाले गरम. ही झाली आपली पावभाजी थाळी तयार. मस्त खूप छान मस्त दिसत आहे, रंग पण छान आलाय मस्त. त्याच्यावर बटर, पाव आणि मस्त कापलेला कांदा आणि लिंबू छान मस्त. हे टेस्ट करून दाखव चल पावभाजी. मस्त कांदा आणि लिंबू टाक छान मस्त.
कशी लागत आहे?
मस्त.
मस्त असं छान लिंबू पिळून मस्त आणि कांदा. खूप छान झाली, चविष्ट, खूप छान मस्त झाली पावभाजी. तिखट मीठ वगैरे खूप बरोबर आहे, छान मस्त मस्त छान रुचकर छान झाली पावभाजी मस्त आणि पौष्टिक पण आहे. किती मस्त छान सगळ्या मिक्स भाज्या, मस्त बटर, हे चांगलं मस्त. मी फक्त पाव सोडले तर बाकी भाजी पौष्टिकच आहे ही. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. मस्त खा आणि आनंदी राहा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.